हा दिवस शौर्य दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत असतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना भीमा कोरेगाव या ठिकाणी जे आपल्या पाचशे महारांनी जो इतिहास घडवला तो इतिहास जगविख्यात इतिहास घडवला म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जानेवारीला न चुकता त्या युद्धभूमीला जाऊन जयभीम करायचे त्या ठिकाणी सॅल्यूट करायचे की महा समाजामध्ये हे जे मावळे होते त्यांनी एवढं मोठं पेशवाईचं युद्ध जिंकलं व समाजाला एक वेगळी दिशा दाखवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे म्हणून आज शौर्य दिनानिमित्त मी सर्व जनतेस मी माझ्यातर्फे माझ्या परिवारातर्फे माझ्या मित्रमंडळीतर्फे मी ज्या संघटनेत काम करतो आंबेडकर फोर्स या संघटनेतर्फे व बहुजन शक्ती कामगार संघटनेतर्फे मी आज शौर्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो थांबतो मी कृष्णा बनकर माजी नगरसेवक हो। आमचे विभागातील लोकप्रिय आमच्यासाठी ते लोकप्रिय नेते आहेत त्यांचा आज जन्मदिवस इथे मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे त्याचबरोबर या ठिकाणी आदर्श सम्राट या अंकाचं सातवा वर्धापन दिन पण ह्या ठिकाणी त्याचं विमोचन होत आहे या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी आपला वाढदिवस साजरा करत असताना अंकाचं विमोचन करत असताना सर्वसाधारण पासून सर्वसामान्य सर्वांना या ठिकाणी भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी आमंत्रित केलं आणि अशा पद्धतीने हा एक आगळा वेगळा उत्साह आज आज नव्हे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून इथे साजरा करतात आम्हाला भाऊंचा एक विशेष सांगायचं दुसरं माझं महत्वाचं असं आहे की या ठिकाणी मोठ्या उत्साहाने दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती साजरी होती कोणत्याही प्रकारची वर्गणी न घेता आज किती वर्षापासून पंचवीस तीस वर्षापासून हे स्वतः वर्गणी कोणाकडे न घेता मोठ्या उत्साहाने बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करतात सर्व समाजातील लोकांना एकत्र आणतात कोणती जातीचा असो कोणत्या धर्माचा असो सर्वांना बंधुभावाने सर्वांना ज्ञानाच्या गोष्टी सगळतात विविध कार्यक्रम देऊ करून विविध प्रकारचे उपक्रम साजरे करून या ठिकाणी ते मोठ्या उत्साहानं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पण करतात आणि स्वतःच पण वाढदिवस साजरा करतात म्हणून मी अशा चांगल्या प्रसंगी काही वर्षापूर्वी मी एक छोटासा पद होता माझ्यासाठी ते पण भाऊ मला मोठं पद दिलं होतं त्यामुळे मी त्यांचं अजून पण आभार व्यक्त करतो अध्यक्ष पदाचं मला पद दिलं होतं आणि अजून पण मला त्यांची संघ सोडतो आणि विशेष मला सांगायचं म्हणजे या एरियामध्ये ज्या नागरिक सुविधा आहेत त्याच्यासाठी त्यांनी बहुमूल्य कार्य केलेलं आहे त्याची आम्हाला इतिहासात नोंद झालेली आहे लोकांना दारामध्ये लाईट नव्हते टॅक्स भरून लोकांना सुविधा नव्हत्या पाणीचे नव्हते रोड नव्हते रोड जरी केले तरी ते व्यवस्थित नाही झाले म्हणून भांडत होते एक आमच्या एरियाची शान ज्याला आम्ही शान म्हणायला पाहिजे असं एक प्रवेशदार करून दिलं अनेक नगरसेवक या ठिकाणी आले कोणी काही व्यवस्थित केलं कोणाबद्दल मला बोलायचं नाही पण त्यांनी अशा पद्धतीचं भरीव कार्य केली नाही पण भाऊंनी आमच्या एरियाची शान वाढवलेली आहे आमच्या आमच्या एक पार्लर तयार करून लोक आग्रहा म्हणतात किंवा त्या गेट जाऊन येतो ते नवीन गेट झालं कृष्ण बंद भाऊंनी केलेलं आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी एक मोठ सभागृह बांधून दिलेलं आहे गोरगरीब जनतेला बाहेर परवडत नाही पैसे लग्नासाठी खर्च करू करत नाही त्यांचे लग्न कार्य होतात सभा होतात कार्यक्रम होतात आज मोठ्या दिमागाने त्या ठिकाणी इमारत उभी आहे त्या ठिकाणी पाण्याची टाकीची व्यवस्था झालेली आहे भरपूर काही त्यांनी करायला जातात गार्डन तयार होते भरपूर काही त्यांनी केलेलं आहे म्हणून अशा कार्याबद्दल मी भावना मनापासून धन्यवाद देतो त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांची भरभरली राहो त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी मी परमेश्वराकडे पण प्रार्थना करतो जय जय दे भारत आणि आंबेडकरी चळवळीतील एक धुरंधर नेतृत्व एक धोरणी नेतृत्व ज्यांनी समाजाला सातत्यानं एकत्र ठेवण्यासाठी विविध उपक्रम घेतले अशा आमच्या मित्राचा आज वाढदिवस आहे सगळ्या वसाहतीच्या वतीनं हा वाढदिवस उत्साहानं साजरा केला जातो लोक एक आठवडाभर विविध कार्यक्रम करता आयोजित करतात स्पोर्ट्स घेतात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेतात आणि एक आठवड्याचा हा कार्यक्रम साजरा होतो याच दिवशी शौर्य दिन आहे तो शौर्य दिन लागूनही हा आनंद इथं आणखी वाढत जातो सातत्यानं मागच्या पंचवीस वर्षापासनं हा उपक्रम इथं साजरा केला जातो मी आमच्या सर्वांच्या वतीनं मित्राला शुभेच्छा देतो आणि त्यांचं हे लोकजीवन समाज जीवन असंच कायम उत्तरोत्तर प्रगल्भ होत जावं मोठं होत जावं अशा त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद आणि नातेवाईक कृष्णाजी बनकर साहेब त्यांचा कितवा वाढदिवस हे मला नाही माहिती पण गेली वीस पंचवीस वर्षापासून हा नित्यक्रम चालू आहे त्याचप्रमाणे चौदा एप्रिल पण साजरी करतात आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना अवचरमल परिवार आणि औरंगाबाद शहरातील मित्रमंडळाच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो माझं नाव कृष्णा भंडारे मी काँग्रेस पक्षाचा जिल्हा अध्यक्ष अनुसूचित जाती विभागाचा आमचे मित्र कृष्णभाऊ बनकर जे आहे तर जवळपास पंचवीस तीस वर्षापासून आम्ही सोबत आहे बनकर भाऊन आम्ही तर मी अतिशय स्ट्रगल मधून आमच्या कृष्णा भाऊनी हे जे आहे एवढा मित्र परिवार हा कमवलेला आहे किंवा त्यांचा आहे आम्ही लहानपणापासून पाहतो त्यांचं स्ट्रगल कसं पद्धतीने केलं आणि ते करत असताना त्यांनी महानगरपालिकेमध्ये कामगार लोकांना कसा न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले इथं नगरसेवक असताना एवढ्या लोकांच्या प्रेमामुळे अपक्ष म्हणून नगर ते नगरसेवक आले सगळ्यात जास्त निधी या भागात त्यांनी खेचून आणला व इथं विकास काम या वंचित राहिले विभागात त्यांनी विकास काम घडून आणलेलं आहे कोरोनामध्ये पण बघितलं सगळ्या लोक लोकांना बोलायला तयार नव्हते पण आमच्या भाऊनी या भागामध्ये धान्य वाटप करणे असे विविध समाज उपयोगी वस्तू लोकांना लागणाऱ्या वस्तू देणे अशी खूप सारी मदत ते प्रत्येक वेळेस करतात आणि कुठलाही जसं भीमा कोरेगाव असो चौदा एप्रिल असो किंवा आपलं नाम विस्तार दिन असो असे सामाजिक कुठलाही उप उपक्रम जर असले तर ते मोठ्या प्रमाणे ते साजरा करतात आणि बाबासाहेबाचं काम हे खूप मोठ्या हिररीने ते पुढे नेतात त्या अशा मित्राला त्यांच्या सेवी मी माझ्या परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व भावी भावी औषधते सुख समृद्धी लावून हीच भगवान बुद्धाच्या चरणी प्रार्थना करतो